सुटला सोळा, लढत चालू आहे सोळा मध्ये. हा द्या सोळाचा निकाल. आताचा का पंच आताचा पुकरा का? थांबा बघते. तो तासात आलेली या बाहेरनं पाठीमागं सतरा वळा आहे. गट क्रमांक सोळाचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावली गाडी तुळजाभवानी वडापाव सेंटर बदाम ग्रुप पुसेसावळी ही गाडी विजलवी. त्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमी सुटला चालाय सतरा मध्ये. सुंदर गाड्या धावतात. कोण होणार सतरावा बैलगाडी मालक सेमीसाठी पात्र?
लढत चालू आहे दोघात, अतिशय सुंदर.
कुमारी पूजा जाधव काशीळ केदारमाने यांच्याकडून आप्पाडावर लोणीकरांना दोनशे रुपये बक्षीस आलंय. आप्पा आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे.
बैलगाडी मालकांना खुशखबर आहे. सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री शंभूराज देसाई साहेब यांच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक लक्षात घ्या पंधरा फेब्रुवारीला या ठिकाणी भव्य आणि दिव्य असं पालकमंत्री केसरी भव्य आणि दिव्य ओपनचं मैदान आयोजित केलंय. मौजे सडा वाघापूर तालुका पाटण जिल्हा सातारा. एक लाख एक लाख
सुटला अठरा सुटला. लढत चालू आहे अठरा मध्ये. सुंदर गाड्या धावतात, सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण कोणाला कमी नाही.
लढत चालू आहे. कोण होणार सीमेला पात्र? मागणे येऊन बाजी मारली का?
घ्या एकोणीस लावून घ्यायचा आहे. त्याचबरोबर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मौजे जयराम स्वामी वडगाव तालुका खटाव जिल्हा सातारा. ओ एक दुसरा एक बैल मैदान आहे. सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा मड मौजे वडगाव जयराम स्वामी तालुका खटाव जिल्हा सातारा अठ्ठावीस फेब्रुवारीला. एकोणीस मध्ये सुंदर गाड्या धावताय.
तुषारचं ड्रायव्हिंग बघा धरा. आणि पलीकडे बसलेले सावध बसा, उभे राहिलेले सगळ्या गाड्यावर लक्ष द्या. हा येऊ द्या ड्रायव्हर.
हा सोडा वीस सोडा सोमा.